धर्मातील देवी देवता पृथ्वीवर आले आहेत आणि मनुष्य समाजात लपवून राहत आहे मनुष्य समाजाचे पृथ्वीवर आले अवकाशातून एक राक्षस त्याच्या आंतरिक क्षणातून पृथ्वीवर आला मानवी सभ्यता नष्ट करण्यासाठी तो आला आहे त्यामुळे सर्वसामान्य लोकांनी घाबरण्याचे काहीच कारण नाही देवाने त्या राक्षसला हाणले। देवाने राक्षसाचे आंतरिक क्षण नष्ट केले आणि राक्षसाला नरकात पाठवले